महाराज आपल्या दारावर आला, त्याला वस्त्र दान केलं. वस्त्र म्हणजे मी कळतं ना, वस्त्र दान केलं. तर त्या वस्त्रदान आपल्याला श्रेष्ठ समजता येईल का? एखादा माणूस किंवा एखादी महाराज एक आपल्याला दारावर आला, त्याला आपण त्या ठिकाणी खरोखर आपला गुरु म्हणून त्याला त्या ठिकाणी सोनं दान केलं, त्या सोन्याला आपल्याला श्रेष्ठ दान समजता येईल का? एखादा महाराज आपल्या दारावर आला आणि आपण त्याला खरोखर चांदी दान केली, कारण चांदीला आपल्याला श्रेष्ठ दान म्हणता येईल का? एखादा महाराज आपल्या दारावर आला, आपण चुंगडं भरून त्या ठिकाणी तांदूळ डाळ दिली, त्याला धर्म म्हणता येईल का? आणि श्रेष्ठ दान म्हणता येईल का? एखाद्यापाशी आपण खरोखर एखाद्या कार्यामध्ये आपण गेलो आणि एखादा ज्ञानी फार असेल आणि त्याला आपल्याला भरपूर ज्ञान त्या ठिकाणी अर्पण केलं, ज्ञान अर्पण केलं म्हणून तो सगळ्यात श्रेष्ठ ज्ञान, सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणता येईल. एखाद्या माणसानं त्याने देवाच्या दरबारात फार कसोटीनं सेवा केली, मेहनतीनं सेवा केली, ताकद लावून सेवा केली, कारण त्या ताकदीला सर्वात श्रेष्ठ दान म्हणता येईल का? सर्वात श्रेष्ठ कोणतं दान आहे हे कळालं पाहिजे. कारण मामा काय सांगतोय, तान्हेल्याला पाणी द्या, भुकेलेला अन्न द्या, तोच सगळ्यात श्रेष्ठ धर्म म्हणतोय मामा. काय सांगतोय? सगळ्यात श्रेष्ठ धर्म कोणता म्हणतोय मामा? तान्हेल्याला पाणी देणे, भुकेलेला अन्न देणे, तोच खरा सगळ्यात श्रेष्ठ धर्म म्हणतोय मामा. आज बाळूमामा आपल्या गावात मामाची पालखी आली, आज आपण मामाच्या नावाखाली अन्नदान करतोय. त्या अन्नदानाच्या माध्यमातून गोर गरीब, अडल्याला नडलेला, सुखी दुःखी प्रत्येक जण येऊन मनापासून त्या देवावर विश्वास ठेवून दर्शन घेऊन त्या देवाच्या दरबारातला प्रसाद ग्रहण करतो. आपण केलेलं दान, आपण केलेलं कार्य ते योग्य पद्धतीनं आपल्या सरळ माध्यमातून ते दान धर्म घडायला लागलेला आहे, हे समजलं पाहिजे, एक लक्षात ठेवा. मग मामा काय सांगतोय, ज्या घरी दान धर्म आहे, ज्या घरी दान धर्म आहे त्या घरात देव आहे. ज्या घरामध्ये दान धर्म नाही, कारण तिथं देव नाही म्हणतोय मामा, तिथं काळ आहे. मग काळाची संगत करायची का धर्माची संगत करायची तुम्ही आम्ही ठरवायची, ते ठरवणार नाही, एक लक्षात ठेवा. मामा पुढे जाऊन काय सांगतो बघा, ज्या गावात दान धर्म आहे, दान धर्म आहे कारण त्या गावात पाऊस असेल म्हणतोय, पाणी पडणार म्हणतोय. धर्माचा पाऊस कर्माचा पीक राहील म्हणतोय. मोबाईल वाले दादा मोबाईल बंद कर जरा. मामा काय सांगतोय? धर्माचा पाऊस म्हणजे धर्म जर का चांगला असेल, आपल्या गावात दान धर्म चांगला असेल तर पाऊस चांगला असेल म्हणतोय देव. जिथं कर्म, ज्या गावात कर्म चांगले तिथं पीक चांगलं येईल म्हणतोय मामा. कारण मामानं सांगितलेलं इथून पुढं ज्या गावात दान धर्म आहे, कर्म चांगले, कारण तिथं पीक पाणी चांगलं असेल म्हणतोय मामा. तर ह्या जगामध्ये मामा सांगत चाललेला आहे. का सांगत चाललेला आहे की तुम्हा आम्हाला जाग, आपण तुम्हा आम्हाला जाग झाली पाहिजे, तुम्ही आम्ही जागृत झालं पाहिजे. आणि जेवढा होईल तेवढा कोण्याही माध्यमातून आपल्याला दान धर्म घडला पाहिजे. आपल्या हातून पुण्य घडली पाहिजे. आपल्याला वाटतं आपल्याला आपल्या पाठीमागची साडेसाती नष्ट व्हावी, आपल्यावरली दारिद्र्य निघून जावी, आपल्याला सुखाचे दिवस यावं, हे प्रत्येकाला वाटतं. कोणाला वाटत नाही असं नाही, एकही माणूस नाही. दुसरी गोष्ट, या युगामध्ये असं कोणताच घर नाही की त्या घरामध्ये दारिद्र्य नाही किंवा त्या घरामध्ये विडापिडा कोणतीच नाही असं. दुसरी गोष्ट, या जगामध्ये प्रत्येक मानवी कुळात जन्मालेला प्रत्येक माणसाला सुद्धा कीड लागलेला. जसं लाकडाला कीड लागते ना, तसं माणसाला सुद्धा कीड लागलेली एक लक्षात ठेवा. कोणाला? कारण डोक्याला कीड लागलेली आहे, कोणाला तोंडाला कीड लागलेली आहे, कोणाला कंठाला कीड लागलेली आहे, कोणाला आणि पूर्ण शरीराला प्रत्येक अवयवाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं प्रत्येक माणसाला कीड लागलेली आहे. जर आपल्या खरोखर याच्यातून प्रत्येक गोष्टीतून आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर आज मामा सांगतो, ज्याच्या अंगी भक्ती आहे. मामा काय सांगतोय? अरे जो देवदेव करतो ना, जो परमेश्वराला मानतो, जो परमेश्वराला मानतो, परमेश्वराची सेवा आणि भक्ती घडवतो, दान धर्म घडवतो, कारण त्यालाच मी सुखी ठेवणार आहे म्हणतो इथून पुढं. ज्याच्या अंगी भक्ती आहे, ज्याच्या अंगी भक्ती आहे तो 4 दिवस सुख कारक राहील आणि समाधानकारक राहील. ज्याच्या अंगी भक्ती नाही तो 4 दिवस अगोदर मरण पावेन म्हणतोय मामा. मग आपण ठरवायचं की आपल्याला भक्तीमध्ये राहायचं का भक्तीच्या बाहेर राहायचं. इथून पुढं तुम्हाला आमचं जीवन फक्त भक्तीच्या आधारावर चालणार आहे, एक लक्षात ठेवा.
कारण तुम्ही आम्ही विज्ञानाच्या आधारावर चालण्यासाठी बक्कळ विचार करतोय, पण ते विज्ञान सुद्धा देवाच्या आधारावर चालतं, ध्यानात ठेवायचं. तो विज्ञान सुद्धा देवाच्या आधारावर चालतो. जे जे देवानं कार्य केलं ते ते कार्य त्या त्या गोष्टीवर त्याने त्यानं शोध लावण्याचा प्रयत्न आणि त्याच्या आधारावर ते प्रकार करण्याचा प्रयत्न चालू आहे. एक लक्षात ठेवा, विज्ञान सुद्धा कारण देवाच्या आधारावर चालायला लागलेलं आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या आमच्या बुद्धीमध्ये प्रत्येकाला विज्ञान विज्ञान विज्ञान, पण एक ध्यानात ठेवा, त्या सृष्टीचा जन्म होण्याच्या अगोदर, या सृष्टीचा जन्म होण्याच्या अगोदर, कारण या ठिकाणी विज्ञानाचा जन्म अगोदरचा झालेला आहे का देवाचा जन्म अगोदर आहे? कारण देवानं हे सगळं निर्मिती केलं का विज्ञानानं निर्मिती केलं ह्याचा विचार केला पाहिजे. विज्ञानानं देवाला जन्माला आणलं का आणि देवानं विज्ञानाला जन्माला आणलं हेही आपण शिकलं पाहिजे. कारण एक ध्यानात ठेवा, आज जर बघितलं ना, आज आपल्याला विज्ञानाचं फार आपल्याला कौतुक वाटतं, पण त्या विज्ञानापाशी काही नव्हतं त्यावेळेस म्हणजे ही सृष्टी चालवण्याचं काम देवानं केलेलं एक लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीची ओळख आणि पारख करून देण्याचं काम देवादितानं केलेलं आहे. म्हणून आपल्याला देवाला विसरून चालणार नाही, एक लक्षात ठेवा. आपण हिंदू धर्मात जन्माला असेल किंवा ख्रिश्चन धर्मात जन्माला असेल किंवा मुस्लिम धर्मात जन्माला असेल किंवा जैन धर्मात जन्माला असेल किंवा शीख धर्मात जन्माला असेल आपण, पण प्रत्येकाला देव हे 100% मानावंच लागेल. कारण तो वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तो देवाची आराधना करायला लागलेला आहे. तुम्ही आम्ही त्या ठिकाणी देव म्हणून पूजा करतो, कोणी अल्लाह म्हणून पूजा करतो. प्रत्येकाची पूजा आणि भक्ती करण्याचा योग आणि वेगळ्या स्वरूपाचं एक मार्ग आहे. पण प्रत्येकाला देवाच्या पुढे नतमस्तक ठेवल्याशिवाय पर्याय अजिबात नाही, एक लक्षात ठेवा. जन्माला आणणारा तोच आहे आणि जन्मातून उठवणारा सुद्धा तोच आहे. अरे बाबा, जन्माला आपल्याला आणणारा तोच आहे, आपला अंश तयार करणारा तो आहे. आपल्या आई वडिलांना लग्न कार्य करून अनेक वर्ष, किती वर्ष होऊ द्या, आई वडिलाच्या हातात नाही, त्या भगवंताच्या हातात. एक लक्षात ठेवा. एखाद्या पती पत्नीचं लग्न झालं ना आणि त्याला 4-5 वर्ष झालं लग्न होऊन आणि त्यांना संतती जर प्राप्त होत नसेल ना, तर ते सुद्धा मनगटावर तेल टाकून देवाच्या नावानं खापरं फोडत बसतात. काय करा, देवानाच दिलं नाही, देवानाच दिलं नाही, देवानाच दिलं नाही. कारण ते सुद्धा देवाच्या नावानं खापरं फोडतात, त्यांना ठेवा. एखादी डॉक्टर कारण विज्ञानानं आणि विज्ञानाच्या आधारावर चालणारा डॉक्टर एखादा पेशंट त्याच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला ना, त्याच्या हातानं जर दुरुस्त झाला ना, तर त्या डॉक्टरच्या नावाची वा वा होती, चांगलं झालं डॉक्टर, डॉक्टरना चांगलं केलं. आणि त्याच डॉक्टरच्या हाताने एखादी माणूस मरण पावला ना, तर त्या डॉक्टर सुद्धा म्हणू शकत नाही की माझ्या हाताने मेला म्हणून. काय तो डॉक्टर सुद्धा म्हणू शकत नाही माझ्या हाताने मेला म्हणून. तो डॉक्टर सुद्धा माझ्यानं जेवढा होतंय तेवढा मी प्रयत्न केला, पण शेवटी कोणाच्या हातात म्हणतोय ना, देवाच्या हातात म्हणतोय. अरे चांगलं झालं ना तर माझं नाव घेता आपण काय करता, मी जर चांगलं केलं ना, मी म्हणतो मी केलं, आणि वाईट झालं का नाही तर त्या देवाच्या नावावर खापर फोडायला तयार असतो तुम्ही आम्ही. म्हणून याच्यासाठी आपली विचारदृष्टी बदलली पाहिजे. कारण चांगल्याची संगत करण्याची क्षमता आपल्यात पाहिजे आणि वाईटाची संगत करण्याची क्षमता आपल्यात पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी ह्या जगामध्ये, कारण मी माझ्या आधारावर राहतो असं म्हणायला आणि म्हणायला काय अडचण नाही. पण आपल्याला ठेस लागली तरी माईचं बापाचं नाव येतच, पण त्याच्या अगोदर बाप रे देवा लागलं नाही. म्हणजे देवाचं नाव अडचणीमध्ये, त्रासामध्ये देवाला देवाची आठवण येते, सुखामध्ये देवाची आठवण कोणाला येत नाही. म्हणजे आपण ह्या ठिकाणी देवाच्या संगतीत कवा येता माहितीये का? दुःखामध्ये देवाकडे येता, सुखामध्ये देवाकडे येत नाही. त्या देवाकडे काय जायची गरज आहे म्हणतात, माझ्या पाठीमागे भरपूर काम आहे. पण त्यांना कामातूनच आपल्याला संपवलं तेव्हा देव देव करता. कारण देवाला सगळं काही करता येतं, तुम्हाला पूर्ण अवयव देता येते आणि तुमचे पूर्ण अवयव कमी करायला किती वेळ लागणार आहे त्यांना. म्हणून त्याच्यासाठी आपण देवाला पूजलं पाहिजे, देवाची आराधना केली पाहिजे, देवाची संगत सेवा घडवली पाहिजे, देवाच्या नावाखाली दान धर्म केलं पाहिजे. पण दान धर्म केलं पाहिजे काय, कशा माध्यमातून केलं पाहिजे? तो अन्नदानाच्या माध्यमातून आपण चार लोकांना महाप्रसाद देणं, आपल्या हातून अन्नदान घडणं एक पुण्य वाढवण्याचा प्रकार आहे, एक लक्षात ठेवा. कारण आधीने तानेलेला पाणी देणं आणि भुकेलेला अन्न देणं ते सर्वात मोठा धर्म आहे, एक लक्षात ठेवा. म्हणून तो धर्माचं कार्य घेऊन हा मामा त्या जगातून निघालेला आहे. म्हणून त्याच्यासाठी तुम्ही आम्ही जागा झाला पाहिजे. आणि जोपर्यंत मामा आपल्या गावात आहे तोपर्यंत आरती, प्रसाद, सेवा, संगत, दान धर्म नीतिमत्तेनं घडवलं पाहिजे. देव आपल्या गावात येऊन बसलेला आहे.
असं समजायचं नाही की बाळूमामाच्या मेंढ्या आणि बाळूमामाची पालखी येऊन बसलेली. अहो स्वतः तो जगाचा मालक येऊन बसलेला आहे. तुम्ही आम्ही काय? मी आज मामाची सेवा केली, उद्या त्याला निघून चाललोय, पण मामाचा गाडा निघून जाणारा नाही. मामाचा गाडा अखंडित चालणारा तो गाडा आपल्या गावात आहे. मामानं सांगितलेला, रे माझ्या सोहळ्याच्या पाठीमागं मर्याईचा गाडा आहे, माझ्या सोहळ्याच्या पाठीमागं मर्याईचा गाडा आहे, त्या गाड्याचा ड्रायव्हर मी आहे म्हणून सांगितलेलं आहे. याच्यासाठी आपण जिथून विज्ञान, जिथं विज्ञान संपत असतो तिथून देवाचा सुरुवात होत असते, एक लक्षात ठेवा. म्हणून त्याच्यासाठी देव हा फार महत्वाचा आहे. देवाशिवाय आपल्या झाडाचं पान सुद्धा हलणं कठीण आहे. म्हणून याच्यासाठी आज आपल्या विज्ञानाच्या आधारावर अनेक देशामध्ये सूर्य, जसा आज सूर्य निघतो ना, तसं अनेक देशामध्ये सूर्य विज्ञानाच्या माध्यमातून सूर्य निर्मिती केलेला एक लक्षात ठेवा. पण त्याच्यापासून हानी आहे म्हणतो देव, त्याच्यापासून हानी होणार त्यांना म्हणतोय. मग त्याच्यासाठी लई पुढं पळणं बी देवाच्या पुढं जमत नाही, एक लक्षात ठेवा. देव कोण्या टायमाला कोणाचे टंगडे बांधून कुठे टाकून देईल त्याचा अंत सुद्धा लागत नाही. आपण आपल्या मर्यादित राहिलं पाहिजे आणि आपण आपल्या विचारात राहिलं पाहिजे. त्याला त्याला मानलंच पाहिजे, त्याची पूजा अर्चाच केली पाहिजे. आपल्या तालुक्याचा आमदार आहे, त्याला आपण निवडून दिलोय, तो पदावर आहे, म्हणून त्याला आपण आपल्याला त्याला आमदारच म्हणावं लागतं, त्याचा सन्मान त्याला द्यावा लागतं. कारण त्याचा सन्मान नाही दिलं की त्यानं आपल्याकडे कानाडोळा करतो, ध्यानात ठेवा. तसं देव बी तसाच आहे, त्याचा मान, त्याचा पान, त्याचं कार्य आपल्याला करावंच लागतं. कारण त्याच्याशिवाय तो आपल्यावर कृपा करत नाही. कारण त्यानं आपल्यावर सुद्धा कानाडोळा करायला कमी करत नाही. ते म्हणतात जेव्हा तुला माझी गरज पडेल ना तेव्हा येते. आमदार कसं म्हणतोय, आज नाही माझ्याकडे आला ना उद्या येशील, परवा येशील, कुठं पळणार आहेस? मग देव बी तसंच म्हणतोय, आज नाही की पण एक दिवस माझ्याकडे यावं लागणार आहे, माझ्याशिवाय पर्याय नाही. कुठेही बोंबलत फिरलास तर माझ्याच पशी यावं लागणार. तसंच देव बी तोच स्वरूपाच आहे. म्हणून त्या देवाची आराधना केली पाहिजे, भक्ती केली पाहिजे, नीतिमतीने त्याची सेवा भक्ती घडवली पाहिजे. कारण त्याच्यासाठी आता भगवंताच्या अर्थे सर्वप्रथम बाळूमामाचे मेंढके बंधू या ठिकाणी देवाच्या समोर महाप्रसाद घेण्यासाठी बसते. प्रसाद घेत असताना तर गावातील तरुण मंडळ ते मेंढके बंधूला प्रसाद वाढ करण्याचं नियोजन करा. महिला मंडळ पाठीमागं जा. काल सकाळी बघितलं दादा तुमच्या आमच्या परिसरातलं वातावरण, सकाळची आरती झाली, महिलाची पंगत उठली, महिलाची पंगत बसली की पुरुषाची पंगत बसली. आपल्या शेतातलं काम कधी संपणार नाही, घाबरायचं गरज.
आपल्याला घडतं. शेतातलं काम संपणार नाही, परपंचाचं काम संपणार नाही, लेकराबाळाचं काम संपणार नाही. आयुष्यभर तेच काम आहे आपल्यासाठी, दुसरं काही काम नाही. कारण एक लक्षात ठेवा, अनेक धर्मामध्ये इळतून 3-4 वेळेस 7 वेळेस देवाच्या चरणावर कारण मस्तक टेकवतात. इळतून 7 वेळेस, कमीत कमी आपल्याला 2 वेळेस तरी त्या देवाची सेवा घडवणं, देवाची भक्ती घडवणं, एवढं तरी भाग्य आपल्या पदरी.